हॅलो फ्रेंड, कशा सर्वजण? I hope की तुम्ही सर्वजण ठीकच असाल. मी प्रियंका, प्रियंकाच्या सवारीमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत करते. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खास जावो, तुमच्या मनातील इच्छा अपेक्षा पूर्ण होत, हीच भगवंताचरणी प्रार्थना. तर सकाळ झालेली आहे. गुड मॉर्निंग सर्वांना. तर माझी सकाळ तर स्वयंपाक करण्याच्या आधीच खूप आधी झालेली होती. तर म्हटलं आता स्वयंपाकापासून मी तुम्हाला तुमच्यासोबत माझा जे काय रुटीन असेल ते तुमच्यासोबत शेअर करावं. तर ना मी आधी सांगते की स्वयंपाक करायच्या आधी मी काय केलं. स्वयंपाक करायच्या आधी मी जशीच उठले तशी ना बाहेरचं अंगण वगैरे झाडून घेतलं आणि ना आधी विचार केला, एवढे कपडे होते, खूपच कपडे होते मुलांच्या स्कूलचे, ह्यांचे आणि माझेसुद्धा होते. तर मग आधी विचार केला की आधी कपडेच धुवून घेऊया, कारण आज वातावरणसुद्धा पावसाचं झालेलं होतं. आणि मग म्हटलं की नाही का नंतर नाही सुकणार मग कपडे, असं झालं होतं. आणि सेम तसंच झालं काहीतरी, 2च्या नंतर एवढं पाऊस पडलं की मी तर म्हणते ना पावसाळ्यातसुद्धा एवढं पाऊस पडलं नसेल एवढं पाऊस पडलं. म्हणजे मी पावसाळ्यातसुद्धा कधी एवढं म्हणजे हे केलं नाही की पाऊस एवढा पडला आहे. तर आता माझं पीठ वगैरे भिजून झालेलं आहे आणि मेन माझं काम झालं होतं की कपड्यांचं, जे की कपडे म्हटलं की सगळ्या स्त्रियांना असं वाटतं की नको नको वाटणारं काम म्हणजे कपड्यांचंच असतं. तर मग कपडे तर झाले होते. मग त्यानंतर पीठ वगैरे भिजून घेतलं आता तुमच्याशी बोलत बोलत. आणि आता मला गवारची भाजी बनवायची होती, तर गवारची भाजीसुद्धा बनवून घेते. हो, आणि आज जरा पटापट कामं आवरायचे होते, कारण मलासुद्धा नंतर बँकेत जायचं होतं. म्हटलं चला आधी काहीतरी खाऊन गेल्याशिवाय नाही का म्हणजे घराच्या बाहेर पडू नये असं म्हणतात. आणि हो सेम तसंच, म्हणजे बाहेर गेल्याच्या नंतर असं होतं की नाही नाही पग चला पटकन घरी. त्यामुळे मग मी आधी विचार केला की नाही आधी आपण थोडंसं खाऊया. म्हणजे मी 4-5 पोळ्या केल्या आणि मस्त अशी गवारची भाजी केली आणि त्यानंतर मग मी तिकडनं आल्यानंतर मग बाकीच्या पोळ्या केल्या होत्या. तर आता इथे माझ्या पोळ्या वगैरे करायला सुरुवात झालेली आहे आणि म्हटलं आता चला हो. आणि मेन एक सांगायचं राहिलं की माझी आंघोळ वगैरे झालेली नाही आहे. तर मी आंघोळ वगैरे आता पोळ्या वगैरे करते आणि नंतर आंघोळ करून घेते आणि त्यानंतर मग लगेचच जेवायलासुद्धा हे बसता येईल, कारण मिस्टरसुद्धा आज घरी होते ना, माझ्यासोबत यायला कोण नव्हतं म्हणून. आणि म्हणजे मी असं एकटी जाऊ शकले असते, पण मग जरा ते सोबत असल्यावर बरं वाटतं म्हणजे असं. आणि त्यांचीसुद्धा तयारी चालू आहे. मग मी त्यांना म्हटलं की नाही आता पुस्तक वगैरे शोधून ठेवा आपलं, की म्हणजे आता बरेच दिवस झालं मी त्या बँकेतसुद्धा गेले नव्हते, त्यामुळे मग असं झालं होतं की पुस्तकही भेटल नाही भेटल असं झालं होतं. त्यामुळे म्हटलं ह्यांना आज तुम्ही पुस्तक वगैरे शोधत बसा बरं का, म्हणजे लवकरच आपल्याला म्हणजे भेटलं की खाऊन वगैरे लगेच निघायला बरं. मग पोळ्या वगैरे झाल्या आणि आता इथं मिस्टर बघा कपाट उघडून कपाटामध्ये पुस्तक बघत आहेत. तर त्यांना पुस्तक मी ठेवलेलं होतं तिथं भेटलं बरं का लगेचच. चला तर आंघोळ वगैरे झाली आणि आता चला नाश्ता वगैरे करून घेते मी. आणि नाश्ता झाल्याच्यानंतर बँकेतून आल्यानंतर मी काही शूट केलं नाही. मग लगेचच आले घरी आणि घरी आल्याच्यानंतर मी पोळ्या करायला घेतल्या. तोपर्यंतच बाहेर एवढं आभाळ भरून आलं की असं वाटलं आता काहीतरी नाही, आता खूप मोठं पाऊस पडतंय आणि सेम तसाच सीन झाला. तर मग कपडे वगैरे काढले आणि आधी कपड्यांच्या घड्या वगैरे केल्या. नंतर मग मला ना थोडेसे मांडणीवरचे भांडेसुद्धा घासायचे होते आणि म्हटलं आता भाजी थोडीशीच राहिली आहे शिल्लक, तर आता तीसुद्धा काढून घ्यावी. आणि जे काय आपल्या पातेल्याला किंवा कढईला राहिलेलं असतं तर ते पोळीला लावून खायला मलासुद्धा मज्जा येते आणि मुलांनासुद्धा, तर मुलंसुद्धा खातात ते. तर ताईंनो, आपल्या चॅनलवरती ज्या कोणी ताई नवीन येत असतील ना तर त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे आणि हो, सोबतच शेजारची घंटीसुद्धा दाबायची आहे, जेणेकरून सर्वात आधी नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येईल आणि माझे व्हिडिओ तुम्हाला म्हणजे लवकरात लवकर बघता येतील. तर ना आता इथे माझं किचन वगैरे आवरलेलं आहे, तर भरण्या वगैरे घासायच्या असा विचार करते, कारण किराणा वगैरे भरलेला आहे तर मग मला भरायलासुद्धा नाही आहे. तर माझं असं चाललं आहे की मी उद्यापासून म्हणजे आज शनिवार आणि उद्या रविवार, रविवारपासून मी थोडं थोडं असं म्हणजे घराची क्लिनिंग करायला सुरुवात करावं, कारण ना मी एकटीच असते आणि मुलंसुद्धा म्हणजे काय एवढं. चला तर भरण्या वगैरे रिकाम्या करून घेतलेल्या आहेत हो. आणि मी आज भांडे बाहेर घासणार होते, बाहेरच्या पोर्चमध्ये बसून जरा खूप दिवसापासून मी भांडे काय बसून घासलेच नव्हते. चला तर आजचा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करा. व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. Bye bye and take care, stay tune.